ए यार बडशेप तर दे, दे बडशेप सुपारी मिसळून दे, खाऊ दे जरा सकाळी सकाळी येऊन बसलेलं.
हो सर, देतो ना. खावा ना, का बडीशेप खायला का त्याला मसाला सुपारी खावा.
दे.
नंबर एक. त्याला काय सुपारीला काय त्याला.
अरे काय केलं सोंग?
अरे काय रंगा येऊ लागलो त्या पोरीनं अंगावर टाकली कचरा.
माणसं यायचे जायचे, लवकर टाकायचं, माणसाच्या अंगावर टाकते.
जा पुढं जा.
तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम. तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना.
काय कचरा कुठं टाकावं काय नाही, लोकांना आकली सुद्धा राहिली नाही बघ. घे झटक झटक, बस खाली बस.
अरे लय बी राहिलाय की लय का मग.
हा लयच केले सोंग, बस. आणा इकडं. वीर दीपिका यांचं लग्न थाटात साजरा.
ए रणवीर दीपिका काय भानगड आहे रंगा?
अहो कशाला असलं काहीतरी विचार, काय तर चांगलं कामाचा विचाराचा. वा, गाव स्वच्छता केल्यास नंबर प्रमाणे गावाची निवड करणार, गावाला भरपूर पैसा मिळणार. ज्या गावात कचरा होईल, कचरा दिसल तिथं 21,000 रुपयाचा दंड. काय बातमी चांगली आहे बघा हे.
चांगल्या आई लावलंच पाहिजे. काय हो अंगावर टाकायलेत, काय करायचं लोक.
नाही नाही नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर.
हा
अहो मला काय म्हणायचंय, आपण ही स्वच्छता केलेली काय वाईट आहे?
हो हो, लय चांगलं आहे ना.
हा
हो हो,
चांगलंच आहे स्वच्छता केलेलं.
चला आपण उपसरपंचाच्या कानावर घालावं, सरपंचाच्या.
चांगलं आहे, चांगलं आहे,
हा
नक्की चांगलं आहे. हे लागू करा.
हा हा करूच करूच करू.
कानावर घालून सरकारनं चांगलं झालंय.
एवढी बातमी जरा मनासारखी दिली बघा पेपरवाल्याने, काय
हो हो हो.
हो हो हो, चांगली आहे बातमी स्वच्छता.
का असणार.
रंगा, हे आपल्या गावातले लोक जी करू नका म्हणून ते अगोदर करतात.
होय रे बाबा, पण हे सगळं आपल्यासाठीच आहे की.
सगळं आपल्यासाठीच आहे, पण सांगावं लागेल आपण नीट सगळ्याला गोळा करून समजावून सांगितलं तर जमतंय.
मग
माधवा रंगा मामा सांगायला का ती बराबरच आहे बघा.
अगदी बरोबर आहे बघा ही.
बघा आता सरपंच बी म्हणले तर उद्या आपण सगळ्या गावातले गोळा करू आणि जाऊ.
ए मामा हो
खरंच आहे इकडं. नाही तर बघा सदा सदा उपसरपंच कसं म्हणत बसायला, उपसरपंच म्हण सरपंच म्हणले.
सरपंचच म्हणायचं असतंय.
बघा हे बघा काय म्हणलं खरंच आहे.
करायचं होतं ना मग तेव्हाच.
अहो उपसरपंच काय आणि सरपंच काय एकच आहे ना दोन्ही.
अहो उपसरपंच काय सरपंच काय एकच की.
हा
एक तर असते की
हा
एकच आहे.
काय काही नाही तयार झालेत आता तुमच्यामुळं. सगळे गोळा करू आणि साफसफाई करून टाकू आपण.
सगळ्याला, सगळ्या गावाला गोळा करू आपण दौंड घेऊ.
हो, आणि आपल्या गावाला पहिलं बक्षीस हाणायचं म्हणजे हाणायचंच.
आणायचं
आणायचं पहिलं
बाया लेकर पूर्वा सगळ्यांनी बोलवायचं.
बक्षिसासाठी आपण काय बी करायचं बघा.
सगळ्या सगळ्या सगळ्या.
सगळ्यालाच बोलवायचं आणि घेऊन जायचं.
माधवा तुम्ही बी सांगा सगळ्याला,
अहो समजायला सांगतो मी,
नाहीतर जा चाल दुसरीकडे
कशाला जाऊ?
हो, ह्याचा भरोसा नाही.
अरे गावाचं एवढं चांगलं काम आहे.
हे खापर मारून येतंय माणूस, ह्याचं काय सांग खरंच धरू नका.
आणि नीट या तुम्ही.
अहो नाही रंगा उद्याच्याला तसं काय करीत, कारण गावाच्या भल्यासाठी आहे.
हा हा हा
गावच साफ करायचं की माधू मामा आता गाव बराबर
हा.
घेणं ना देणं ह्याच कुणाशी उगी मधीच मारतोय उडी.
साफ करते. हा चला चला साफ करू.
घेणं ना देणं ह्याच कुणाशी पण मधीच मारतोय उडी. Nustya Bhangadi, Nustya Bhangadi, Nustya Bhangadi, Nustya ह्या Bhangadi. घेणं ना देणं ह्याच कुणाशी पण मधीच मारतोय उडी. घेणं ना देणं ह्याच कुणाशी पण मध्येच मारतोय उडी. Nustya Bhangadi, Nustya ह्या Bhangadi, Nustya Bhangadi, Nustya ह्या Bhangadi. घोर जीवाला नाही कशाचा इथं पवारा त्या हस्याचा.
माधू, ए माधू, ए माधू,
काय बी म्हणा उपसरपंच, तुम्ही लय चांगले आहात बघा. गावाची स्वच्छता चालू आहे. हा, गावाची स्वच्छता चालू आहे. मला सांगितलं.
ए माधू, अरे तुला काय कळतंय का?
अहो, अरे हे बी आहे का? हा, हे बी आहे. अरे मला बी काम करू द्या रे.
ए ए महादू काय लावलायसी?
ए खरूशे, मला बी काम करू द्या.
बर बर अंतर ए याला काम करू द्या. सरपंच सरपंच तुमचं जरा जरा सारखा जरा सारखा कर.
अहो त्यांना उगं फिरवायलाय.
तू गप्प आता.
अरे अहो सरपंच, मला काम करू द्या. ए खरुशे, अहो तुम्ही बी किती हलकट आहो, मला सुद्धा तुम्ही कळू दिले नाही.
हा काय झालं? मायला या महादूला काहीच कळणार गेलं काय नाही.
मला काय
ए रंगा रंगा त्याला घेऊन जा बरं तिकडे.
रंगा रंगा, मला काम करू द्या. हे समजे लोक मला खिचखिच करू लागले. अरे तू तर मला काम दे, मी टोपल्या नेऊन टाकतो.
हा
इकडे नका, इकडे इकडे.
चला घरला घेऊन चला ह्यांना.
इकडे इकडे सरपंच बोलवायले तर
कचरा कोण करतंय?
तुमच्याच घरासमोरचा कचरा आहे.
उद्यापासून करू नका.
उद्यापासून टाकू नका बरं. असं सरकार 25,000 रुपये दंड लावलेलं आहे.
आणि हो का, आम्ही तेवढ्या लांबून गोळा करत आलो कचरा, तुम्ही झाडा जरा. तुमच्या दारात येऊन आम्ही झाडावं लागले.
ये रे इकडे महाल्या,
करा बाबा, इथं करा. ए रवी, ये रे.
ओ सरपंच, काय केलाय दारा सगळा दुरळा दुरळा
साफसफाई चालू आहे, तुझं काय आहे का?
साफसफाई सगळा दुरळा दुरळा झाला त्याला साफ जरा दमाने घ्यायचं.
हा झाडा. महाल्या,
नुसतं बघायला लागतं हुक मध्ये गोळा कर.
महाल्या, महाल्या धर.
महत्वाची बातमी आली आहे. Latur जिल्ह्यातील स्वच्छ पुरस्कार जाहीर. पाखरसांगवी गावाला नंबर 1 चा पुरस्कार मिळाला. वा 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 वा, मिळाला आपल्या गावाला बक्षीस मिळालं, बक्षीस.
बाकर सांगवी गावाला आपल्या. वा वा, चला इकडे.
या.
मामा, हे सगळं तुझ्यामुळे झालं बघ.
हा?
ही रंगामुळे झाली बघा, रंगामुळे.
आणि सगळं गावाल्यामुळे झालं.
रंगामुळे झाली.
ए रंगा, रंगा, ए रंगा, ए रंगा, ए रंगा, रंगा, आज मग उठवा तिला.
ए रंगा, ए रंगा उठ उठ, ए रंगा उठ, ए रंगा उठ. अरे काय रंगा, एवढं झोपायचं असतंय का?
का स्वप्न भारी पडलं होतं आणि तुम्ही उगाच उगा उठवला तर भर दुपारी.
बसा खाली.
काय झोप मोड गेलो बघा माझी. कसलं सपन पडलं तर भारी येईन काय नाही.
कसलं
मस्त मला पुरस्कार मिळाला गावाला अख्ख्या. आणि काय म्हणतो आपण, सगळेजण मिळून माझा सत्कार करायला.
तुझा सत्कार.
हा
कशाबद्दल रंगा?
चला आता पुन्हा सांगतो कडे, काय इथं वेळ नाही सांग.
रंगा तू दिलेला ड्रेस लय भारी आहे.
मग काय तिकडे कब्जा करायचे की नाही द्या काढून.
उद्या देतो रंगा.
ए, चला बाबा चला.
हा उद्या दे, उद्या उद्या घे ते टोप.
मामा, गाव तर स्वच्छ झालं की आता. तर मग आता काय करायला लावायचंय?
लाईक करा.
सबस्क्राईब करा
शेअर करा.
आणि बेलचं बटन पण दाबा.
कशाला?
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 Nustya Bhangadi.
Nustya Bhangadi.
Nustya Bhangadi, Nustya Bhangadi.